गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात Maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते दिलीपबापू धोत्रे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी या मतदारसंघात जोरदार तयारी सुरू केली आहे. विविध विधायक उपक्रम व कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलीप धोत्रे हे जनतेशी सातत्यानं संपर्क ठेवून आहेत. मात्र आता निवडणुकीच्या निमित्तानं ते गावभेट दौरे करीत संवाद बैठका घेणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून दुपारी तीन वाजता पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथील ग्रामदैवत सीताराम महाराज यांचं दर्शन घेऊन सुरू होणार आहे. पुढे सायंकाळी सहा वाजता तपकिरी शेटफळ, रात्री सात वाजता तनाळी, रात्री आठ वाजता तावशी, शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता सिद्धेवाडी, सकाळी नऊ वाजता शिरगाव, दहा वाजता एकलासपूर, सायंकाळी पाच वाजता अनवली, सहा वाजता रांजणी, सात वाजता मुंडेवाडी, आठ वाजता गोपाळपूर, शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता उंबरगाव, सकाळी नऊ वाजता बोहाळी, दहा वाजता कोर्टी, सायंकाळी पाच वाजता टाकळी, सात वाजता गादेगाव, रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता शिरडोन, नऊ वाजता कौठाळी, सायंकाळी सहा वाजता वाखरी, सायंकाळी सात वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे. या दरम्यान मनसेचे दिलीपबापू धोत्रे जनतेशी हितगुज साधून समस्या जाणून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत.
Maharashtra नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीपबापू धोत्रे यांचा गावभेट दौरा खर्डी गावचे ग्रामदैवत सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन येत्या तीन तारखेला तीन वाजता सुरुवात होते. तीन नंतर सहा वाजता तपकिरी शेटफळे येथे, सात वाजता तनाळी येथे, आठ वाजता तावशी येथे, हा दौरा तीन तारखेला होणार आहे. चार तारखेला सकाळी आठ वाजता सिद्धेवाडी, सकाळी नऊ वाजता शिरगाव, सकाळी दहा वाजता एकलासपूर, नंतर संध्याकाळी पाच वाजता अनवली, सहा वाजता रांजणी, सात वाजता मुंडेवाडी ना आठ वाजता गोपाळपूर असा हा चार तारखेचा दौरा असणार आहे. पाच तारखेला सकाळी आठ वाजता उंबरगाव, नऊ वाजता बोहाळी, दहा वाजता कोर्टी, पाच वाजता टाकळी आणि सात वाजता गादेगाव असा पाच तारखेचा दौरा गावभेट दौरा असणार आहे. सहा तारखेला सकाळी आठ वाजता शिरडोन, नऊ वाजता कौठाळी, सहा वाजता वाखरी आणि सात वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे. यावेळेस सर्व मतदार बंधू भगिनींशी हितगुज साधण्यासाठी आणि त्यांच्याशी विचारविनिमय करण्यासाठी दिलीपबापू धोत्रे येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहून त्या दौऱ्यासाठी सहकार्य करायचं आहे आणि मतदारांच्या समस्या, त्या भागात असणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि मतदारांची हितगुज करण्यासाठी येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहावं अशी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं विनंती आहे.